अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला कोणाला पण चुकून सुद्धा मी काही वस्तू सांगते आहे त्या तुम्हाला द्यायच्या नाहीये. बघा, जसं शुभ दिवशी आपल्याला काही उपाय केल्यामुळे फायदे होतात, त्याचप्रमाणे जर काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून घडल्या तर मग त्याचे दुष्परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागतात. अगदी छोटीशी गोष्ट असते, पण ती जर आपण अशा शुभ दिवशी केली ना, ती जर चूक आपल्याकडून नकळतपणे किंवा कळतपणे झाली तर त्याचे मोठे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर आज मी तुम्हाला अशाच काही गोष्टी सांगणार आहे की त्या चुका आपल्या हातून मकर संक्रांतीच्या दिवशी होणार नाहीत, त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा, अगदी जवळच सोमवारी आता मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांत म्हणजे त्या दिवशी बघा जप, ध्यान या गोष्टींना खूप महत्त्व असतं. आपण कुठली पण शुभ गोष्ट त्या दिवशी केली ना तर त्याचं कित्येक पटींनी सूर्यदेवता आपल्याला त्याचं फळ देत असतात. या दिवशी आपण जे काही दान करतो तर त्याचं खूप जास्त पटींनी आपल्याला फळ प्राप्ती होत असते, म्हणून संक्रांतीच्या दिवशी दानसुद्धा केलं जातं. परंतु मग अशातच आपल्या हातून जर काही चुका झाल्या तर मग त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये त्याच काही वस्तूंबद्दल सांगणार आहे की त्या गोष्टी आपल्याला दान म्हणून किंवा कोणीतरी आपल्याकडे काही मागितलं म्हणून आपल्याला द्यायच्या नाही आहे. जर आपण या गोष्टी दान म्हणून दिल्या तर मग आपल्या घरामधली लक्ष्मी जी आहे ती निघून जाते. माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि मग आपल्या घरावर दुःख, अडचणी, संकट जे आहे ते यायला लागतात. घरामध्ये दारिद्र्य येतं, घरामध्ये पैसा टिकत नाही, गरिबी येते. म्हणून तुम्ही बघा मकर संक्रांतीच्या दिवशी दान करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. उगाचच करायचं म्हणून काही पण दान करू नका. आता संक्रांत म्हणजे बघा, सूर्य जेव्हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर त्या दिवसाला आपण मकर संक्रांत म्हणून ओळखत असतो आणि या दिवसाला खरंच खूप महत्त्व आहे. उत्तरायण म्हणजे सर्व देवी देवता जे आहे ते निद्रावस्थेत असतात आणि मग उत्तरायणपासून पुढे देवी देवता जे आहे ते जागृत होतात आणि जेव्हा देवी देवता जागृत होतात तर त्या काळामध्ये आपण जर काही पुण्यकर्म केलं, काही सेवा केली, काही उपाय केले तर त्याचं आपल्याला अधिक पटीने दान मिळत असतं आणि मग यातच आपण चुका केल्या तर मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला दान हे गरजूंना करायचं आहे, सत्पात्री दान करायचं आहे. उगाचच करायचं म्हणून ज्याला किंमत नाही त्याला तुम्ही दान करू नका, त्या दानाला काही अर्थ नाही आहे. मग तुम्ही, म्हणून मी नेहमी सांगते, दान हे नेहमी गरजूंना केलं पाहिजे. आणि मी आता तुम्हाला कुठल्या वस्तू सांगते ज्यांचं दान करायचं नाही ते म्हणजे सगळ्यात पहिली महत्त्वाची वस्तू म्हणजे झाडू. <coughs> सॉरी, मी कालच्याच एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला झाडू खरेदी करायचा आहे, पण संक्रांतीच्या दिवशी चुकूनसुद्धा तुमचा झाडू कोणाला शेजारच्या पाजारच्याला काही कुणी मागितला वगैरे तर घरातला झाडू देऊ नका. झाडू आपण बघा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरातल्या झाडूची, नवीन झाडूची आपण पूजा करत असतो. झाडू हा लक्ष्मी स्वरूप असतो, झाडूला खूप महत्त्व आहे. झाडूला बघा आपण पाय लागला चुकून तर आपण लगेच पाय पडत असतो. म्हणून महालक्ष्मीचं हे प्रतीक असलेल्या झाडूला आपल्याला संक्रांतीच्या दिवशी कुणाला पण द्यायचं नाही, चुकून सुद्धा कोणाला सुद्धा तुम्ही झाडू देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे बघा मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला तेलाचं दान करायचं आहे. तेलाचं या दिवशी दान केल्यामुळे घरामध्ये सुखशांती नांदते. शनिदेवांची ज्यांना साडेसाती आहे, ज्यांच्या मागे साडेसाती सुरू आहे, तर साडेसाती असणाऱ्यांनी या दिवशी तेल नक्की दान करावे. यामुळे आपल्या मागील शनिदोष जो आहे तो जातो. पण लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल तुम्ही दान करणार आहे तर ते वापरलेलं, घरातलं चालू वापरलेलं तेल तुम्ही दान करू नका. तुम्हाला तेल विकत घ्यायचं आहे आणि मग ते तुम्हाला दान करायचं आहे. तुम्ही जर घरातलं वापराचंच तेल जर त्याच्यातलंच थोडंसं काढून जर तुम्ही कोणाला दान केलं तर त्यामुळे शनिदोष आणखी वाढतो. मग घरामध्ये सुखशांती नांदण्यापेक्षा घरामध्ये अगदी कलहाचं, वादावादाचे वातावरण जे आहे ते निर्माण होतं. म्हणून ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला धारदार वस्तू ज्या आहे त्यांचा वापर शक्यतो टाळायचा आहे. कोणत्याही परिस्थितीत आणि धारदार वस्तू ज्या आहे त्या कोणाला दानसुद्धा तुम्हाला द्यायच्या नाही आहे. आता धारदार वस्तू म्हणजे बघा, कात्री येते, सुरी येते वगैरे, कळत नकळतपणे चुकून आपण कोणाला ते देऊनसुद्धा टाकतो की कोणी शेजारी वगैरे आपल्याकडे मागितलं तर त्यांनासुद्धा या दिवशी धारदार वस्तू ज्या आहे त्या द्यायच्या नाही आहे. यामुळे बघा, आणि दानामध्ये शक्यतो धारदार वस्तू ज्या आहे त्या शक्यतो आपण दान करत नाही. आणि समजा आपण जर या दिवशी कोणाला धारदार वस्तू दिलं, शेजारी म्हणा कोणी मागितलं म्हणून, तर मग नात्यामध्ये कटुता येते. तर त्यामुळे ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. चौथी गोष्ट म्हणजे बरेचसे लोक संक्रांतीच्या दिवशी वस्त्रदान करतात. कोणी आपल्या घरातल्याच मावशींना वगैरे काही देतं, कोणी रस्त्यावर कोणी सिग्नलवर वगैरे असतील त्यांना आपण दान करत असतो. दान हे गरजूंनाच केलं पाहिजे, पण संक्रांतीच्या दिवशी जुने कपडे जे आहे ते दान करू नये. म्हणजे बघा, काहीतरी तुम्ही विकत घेऊन, तुम्ही ब्लँकेट विकत घेऊन ते दान करू शकतात, पण इतर वेळेस अमावास्येला वगैरे आपण आपले वापरलेले कपडे दान करू शकतो जे वापरण्यायोग्य आहे. फाटलेले कपडे तर कधीच दान करू नये. ठीक आहे, अमावास्या वगैरे त्या दिवशी आपण वापरलेले कपडे कोणाला तरी दान करू शकतो, पण संक्रांतीच्या दिवशी जुने कपडे, आपण वापरलेले कपडे हे दान करू नये. त्यामुळे आपल्या मागे बरेच दोष लागतात. म्हणून तुम्ही बघा, संक्रांतीच्या दिवशी नवीन वस्त्र जे आहे ते तुम्ही दान करू शकता, जुने वापरलेले कपडे जे आहे ते तुम्ही दान करू नका. यानंतर पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे प्लास्टिक किंवा स्टीलचे भांडे जे आहे ते या दिवशी दान करू नका. बघा, शास्त्रामध्ये पितळ, तांबे हे जे धातू आहे यांना खूप महत्त्व दिलं जातं आणि पितळाचं वस्तू दान करणे, तांब्याच्या वस्तू दान करणे हे खूप शुभ मानलं जातं. तर त्यामुळे संक्रांतीच्या काळामध्ये तुम्ही संक्रांतीच्या दिवशी चुकूनसुद्धा प्लास्टिक आणि स्टीलच्या वस्तूंचं दान देऊ नका, ते चुकीचं आहे. त्याच्याने फायदा तर होणारच नाही, मग काही ना काही उलटसुलट परिणाम आपल्यावर होतील आणि मग त्याचे नकारात्मक परिणाम आपल्याला भोगावे लागतील. मग आपणच म्हणतो मी एवढं सगळं करते तरी पण माझ्या बाबतीत असं का होतं? तर कसं आहे, आपल्याला माहितीच्या अभावी किंवा आपल्याला चुकून आपल्या हातून या गोष्टी ज्या आहेत त्या घडून जातात आणि मग त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की या गोष्टी तुम्ही कराल आणि बघा, या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, इतर लोकांनासुद्धा तुम्ही सांगा, कारण जेव्हा तुम्ही कोणाला काही चांगल्या गोष्टी सांगता तर त्याचं कुठे ना कुठे पुण्यफळ जे आहे ते तुम्हाला पण मिळत असतं. म्हणून दान कराल तर त्या योग्यच करा. ह्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्यांचं तुम्ही चुकूनसुद्धा दान करू नका. तर संक्रांतीच्या दिवशीची ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.